तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपले शेवग्याचे जे फुटे फुटले आहे झाडाला ते जवळपास 1 ते 1.5 ते 2 फुटापर्यंत वाढलेले आहेत. तर आपण आता काय करणार आहोत, त्याची विरळणी करणार आहोत. ही बघू शकता, या झाडाची विरळणी केली आहे. या झाडाला जवळपास एक 20-25 फुटे फुटले होते, 20, 25, 30 बी काय काय झालं आहे. तर बघू शकता इतके फुटे असं म्हणजे झाड एकदम पॅक झालेलं. तर काय करायचं आपल्याला, त्यातलेच मोजकेच एक 10 ते 12 फुट ठेवायचे. आता या झाडाची विरळणी केली आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे असं फुटवे अशा प्रकारे आता ते खोडून काढायचे, जेणेकरून की एका जागेवर जास्त गर्दी नाही झाली पाहिजे. आता बघा, ह्या झाडाला आपण एक 10 ते 12 फुटे ठेवले आहेत सध्याच्या कंडिशनला. असे विरळून फुटे ठेवायचे आहेत, जेणेकरून की एका जागेवर जास्त गर्दी झाली नाही पाहिजे. आपण या झाडाची विरळणी केली आहे बघा. अशी विरळणी करायची जेणेकरून असं एकदम झाड सुटसुटीत झालं पाहिजे. जे दाट फुटवे आहेत एका जागेवर लागलेले ते कट करून घ्यायचे किंवा हाताने सुद्धा आपण मोडू शकतो. आता फुटव्यांची उंची सरासरी 1, 1.5, 2 फुटापर्यंत झाली काय काय. आता ह्यातले जे दाट फुटवे आहेत तर आपण हे फुटवा इथला कट केलेला आहे आणि 2च फुटवे ह्या फांदीला ठेवले आहेत वरी. आता ह्या फांदीला बघू शकता तुम्ही, आपण इथं 1, 2, 3, 4, 4 फुटे जे आहेत ते कट केलेले आहेत, काढलेले आहेत आणि मोजकेच आहेत ती 2 ते 3 फुटे ठेवलेले आहेत, जेणेकरून की झाड आपलं सुटसुटीत होणार आहे आणि त्याची ग्रोथ व्हायला बी फायदा होणार आहे त्यामुळे. ती तर अशा प्रकारे शेवग्याच्या झाडाला फुटे फुटल्यानंतर त्या नंतरचे मॅनेजमेंट आहे विरळणी करण्याचं, ते एक 10 ते 15 मॅक्झिमम 15 फुटे ठेवायचे आहेत. सरासरी एक 8 ते 10 फांद्या आपल्याला झाडाला ठेवायचे आहेत. ही जी लाईन आहे आपली, ही लाईनचं सुरू आहे आपलं फुटवे काढायला.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कसे विरळ केलेले आहेत फुटवे आपण. जी जास्तीची फुटव्याची संख्या आहे ते आपल्याला कमी करायची यामध्ये, जेणेकरून की झाड एकदम असं मोकळं होईल. तुम्ही बाग बघू शकता. इकडला आपण फुटवा खोललेला नाही अजून. तर अशा पद्धतीने विरळणी करायची आपल्याला. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.